ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आपण बघत आहोत गुरुचरित्र अध्याय ओम श्री गणेशाय नम ओम श्री सरस्वते नम ओम श्री गुरुदेवाय नम ओम श्री कुलदेवताय नम वेद अनादि अनंत आहेत ब्रह्मदेवालाही त्याचे पूर्व ज्ञान नाही म्हणून तुम्ही पृथा अभिमान बाळगू नका गर्व करू नका असे श्री गुरुंनी त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही आम्ही तीन वेद जाणतो असे ते गर्वाने पुन्हा पुन्हा बोलत होते तेव्हा त्यांना गर्व परिहार करण्यासाठी श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले नसत्या भ्रमात राहू नका वेद अनंत आहे प्रत्यक्ष नारायणाचा अवतार असलेल्या व्यासांनी वेदांचे विभाजन केले पण त्यांनाही वेदांचे पूर्ण ज्ञान नव्हते त्या व्यासांचे पैल वंशपायन जैमिनी व सुमंतू असे चार मुख्य शिष्य होते आम्ही सर्व वेदांचा अभ्यास करणार आहोत असे ते म्हणाले असता हे केवळ अशक्य आहे कल्पेपर्यंत पूर्ण होऊ शकणार नाही एकदा भारतभर ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले मला ब्रह्मचार्य श्रमा सर्व वेद शिकण्याची इच्छा आहे मला तसा वर द्या तेव्हा ब्रह्मदेवी म्हणाले वेद अनंत आहे संपूर्ण वेद कसे शिकता येतील मलाही वेदांचा पत्ता लागलेला नाही वेद किती आहेत याची तुला कल्पना नाही म्हणून तू असे बोलतो आहेस आता मी तुला वेद किती आहे तेच दाखवतो असे सांगून त्यांनी भारद्वजांना अतिउंच असे तीन पर्वत दाखवले व हे तीन पर्वत म्हणजेच तीन वेद आहे असे सांगितले त्या पर्वत प्राय तीन वेदांशीही पाहून घाबरलेले भारध्वज म्हणाले मी इतके वेद कसे काय शिकणार केवळ अशक्य आहे असे बोलून ते ब्रह्मदेवांना केले के ब्रह्मदेवांनी त्यांना अध्ययनासाठी तीन मुठी भरून वेद दिले भारद्वजांनी त्या तीन वेदातील काही मंत्र वेगळे करून चौथा वेद तयार केला असे सांगून व्यास आपल्या चौघ शिष्यांना म्हणाले मी आता तुम्हाला एक एक वेद देणार आहे एकेका वेदाचा अभ्यास करण्यास खूप प्रयास पडतात तुम्हाला अभ्यास करण्यासाठी त्यातील थोडाफार सांगेन त्यावर ते शिष्य व्याशांना म्हणाले आम्हाला एक एक वेद त्याच्या अति अंतासह सांगा त्यातील जे शक्य आहे ते आम्ही शिकू असे बोलून त्या चार शिष्यांनी व्यासांच्या चरणांना वंदन केले संतुष्ट झालेल्या व्यासनांनी आपल्या चार शिष्यांना वेदांसहित त्यांनी प्रथम पैल्य नावाच्या शिष्याला जवळ बोलावून त्यांना ऋग्वेद दिला वैश्य पाण्याला यजुर्वेद सांगितला जैमिनीला सामवेद दिला व सुमंतुला अथर्व वेद संहिता दिली अशा प्रकारे वेद व्यासांनी त्यांच्या पहिल्यादी चार वेद संहिता दिल्या त्याचप्रमाणे प्रत्येक वेदाचे ध्यान स्वरूप वर्ण गोत्र देवता छंद पवेद व शाखा या सर्व गोष्टी सविस्तर समजवून देखील सांगितल्या व्यासांनी चार वेदांची केलेली ही सविस्तर चर्चा श्री गुरूंच्या मुखातून ऐकून ते गर्विश ब्राह्मण अवाक झाले ते श्री गुरूंना म्हणाले पूर्वी या भारतखंडात पुण्यवान लोक खूप जण होते सर्वजण आश्रम धर्माचे निष्ठापूर्वक पालन करत असत पण आता या कलियुगात ब्राह्मणांनी अगदी ताळतंत्र सोडलं आहे ते कर्मभ्रष्ट झाले आहे स्वधर्म सदाचार्यापासून दूर गेले आहे वेद बाह्य आचरण करू लागले आहेत वेदाध्ययन मागे पडले आहे त्यामुळे वेदांचे सामर्थ्य लोप पावले आहे आजकाल ब्राह्मण करतात ब्राह्मण वर्गाचे सत्व नाहीसे झाले आहे ते मंदबुद्धीचे झाले आहेत पूर्वी ब्राह्मण वर्गाला फार महत्व दिले वेद सामर्थ्याने त्यांना देवत्व प्राप्त झाले होते म्हणूनच त्यांना भूदेव म्हटले राज महाराजे ब्राह्मणांच्या चरणाची पूजा करत असत त्यांनी कोणी वर्चस्वाची दक्षिणा दे केली तरी ते स्वीकार करत नसत सा। वेदांच्या सामर्थ्यामुळे ब्राह्मणाला ब्रह्मा विष्णू महेश वश होत असत इंद्रादी वेदांनाही ब्राह्मणांची भीती वाटत असे विद्वान ब्राह्मणांचे वचन कामधेनू समान होते ते ब्राह्मण कल्पवृक्ष होते त्यांच्या ठिकाणी एवढे सामर्थ्य होते की मनात आले तर ते पर्वतांना तृणाकार करू शकत असत व तृणाला पर्वताकार करू शकत स्वतः भगवान विष्णू ब्राह्मणांना आपले दैवत मानून त्यांची पूजा करत असे म्हणूनच भागवत पुराणात भगवान म्हणतात सर्व जग देवाच्या देव अधीन आहे देव मंत्राच्या अधीन मंत्र ब्राह्मणाच्या अधीन म्हणून ब्राह्मण हे माझे दैवत आहे पूर्वी ब्राह्मण वर्गाला असे महत्व होते पण आता ब्राह्मण वेद मार्ग सोडून भलत्याच मार्गाने जात आहे त्यामुळे त्याचे सत्व नष्ट झाले ते हीन जातीच्या सेवा करू लागले आहेत पैसे घेऊन वेद शिकवतात वेदविद्याची त्यांनी विक्री सुरू केली आहे जे हीन जाती पुढे वेद म्हणतात त्या मूर्खांचे तोंड सुद्धा पाहू नये ते मृत्यूनंतर ब्रह्म होणार हे ब्राह्मणांनो अशा आहेत चार वेदांच्या शाखा असे आहेत त्यांचे भेद असा आहे वेद विस्तार वेद हे अनंत आहे आणि तुम्ही म्हणतात आम्ही सर्व वेद जाणतो हे सर्व तुम्हाला माहीत होते का नाही ना, ना। मग स्वतःला चतुर्वेदी म्हणण्याचा मूर्खपणा कशासाठी करतात ब्राह्मणाचा क्षोभ ओढवून का घेता तुम्ही स्वतः स्वतःची स्तुती का करतात जयपत्र कशाला दाखवितात त्रिविक्रम भारतीला जयपत्र कशाला मागतात आला आहे तसे निघून जा व्यर्थ गर्व करू नका नाही तर प्राणाला मुकाल श्री गुरुंनी त्या अहंकारी ब्राह्मणांना इतके सांगितले तरी पालथ्या घड्यावर पाणी ते काही ऐकायला तयार नव्हते त्याने एका एकाचं पालुपद आम्हाला वेदाशिवाय वादविवाद करायचा आहे चर्चा करायची आहे आम्ही जर वादविवाद केला नाही तर आम्ही हरलो असे लोक राजाला सांगतील आणि आमची प्रतिष्ठा काय राहणार सिद्धयोगी नामधारकांना म्हणाले त्या उन्मद ब्राह्मणांना आपले हिता समजतच नव्हते त्यामुळे त्यांनी आपल्या आमंत्रण दिले गर्वनाशाला निमंत्रण दिले असे मला वाटते अशा रीतीने गुरुचरित्रातील वेदविस्तार नावाचा अध्याय सव्वीसावा समाप्त ओम श्री गुरुदत्ता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 शेपाद वल्लभी मित्रांनो पुढील आत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद